या.
एकच पळती का काय गाडी?
या मागे या.
गाड्या सुटल्या, दोन सुटला या मैदानाचा आणि दोन मध्ये लढत चालू आहे.
गड क्रमांक या मैदानातील 2 सुटला. सभापति केसरी भव्य दिव्य गुरसाळकरांचं हे मैदान आणि गड क्रमांक या मैदानातील 2 पळतोय. 2 मध्ये सुंदर अशा 2 गाड्या पळतायत. दोघात लढत चालू आहे आणि इकडे सुंदर अशी गाडी पळते हरण्या आणि रायफलची गाडी. मांडव्याचा असील अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
बुवा 3 लावून घ्या. अय मैदानात येणारे सुट्टी मेकर. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुलोरे द्वारलीकरांचा पुसेगाव हिंद केसरी किताबाचा मानकरी हरण्या पळाला आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला कुमारी आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल पळाली. सुंदर गाडी पळवली बाळूडाईवर मांडवेकरांनी गाडी सेमीला पात्र. 3 लावून घ्या.